हळदी कुंकवाचं वाण घेताना आपण एक गोष्ट नेहमीच विसरतो, ती कोणती ना मी तुम्हाला सांगते.
नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करते हळदी कुंकवाचं वाण घेताना नेमकं मी काय घेणार आहे, कसं घेणार आहे आणि आपण एकमेकांना हळदी कुंकू का देत असतो.
तर हळदी कुंकाचे सामान घेण्यासाठी चालले मी, वाण घेण्यासाठी. छान असं रेडी घातली. हा, आता न्यू ड्रेस.
आम्हाला कुठे बाहेर जायचं म्हटलं की मुलांना सोबतच घेऊन जायला लागतं, सांभाळायला कोण नसल्यामुळे. आणि ते वीराने वेगळी ओढणी घेतली म्हणून मी तिला ओरडत होती काय घेतली असं.
ज्वेलर्समध्ये हळदी कुंकासाठी, पण मला काही माहित नाही. 18 तारखेला असं एक मेसेज आला होता ग्रुपवर म्हणून. का हो म्हणता, जाऊन बघा तुम्ही आता बघू. हा? मॉलमध्ये जायचंच आहे आपल्याला, पण जाऊन येऊ ना आधीच. मध्ये असेल का हो? विचारून घेऊ का कोणाला?
आता मी इथे व्हिडिओ आहे ना इथून पुढे पळवते आहे, म्हणजे व्हॉइसओव्हरच करते आहे. तर खूप छान असं मला सुंदर गिफ्ट भेटलं. मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेल बामणपेठ हरी ज्वेलर्स यांच्याकडनं. म्हणजे एक हेच असतं आहे की नाही, जे आपल्याला मनात मणिध्यानी नसताना आपल्याला त्या गोष्टी भेटतात. खूप सुंदर असं गिफ्ट भेटलं. तर मलाही माहीत नाही काय. तर वीराला पण छान कॅडबरी वगैरे दिली आणि छान असं सेलिब्रेशन केलं तिथं हळदी कुंकवाचं. त्यानंतर आता मी ना इकडे आली आता हळदी कुंकवाचं वाण घेण्यासाठी. छोटंसं आमच्या इथे ना सेल लागलेलं, दरवर्षी सेल लागतो आणि ते छान सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. म्हटलं आधी दर्शन करावं देवीचं आणि मग जे काही वाण आहे ते घ्यावं. छान वाटतं मस्त एकदम.
खरं तर वाण घेण्यासाठी
मी नाशिकलाच जात असते, पण ह्या वेळेस म्हटलं इथंच घेऊया, कारण पायाला दुखापत झाली आणि मुलांना घेऊन येणं शक्यच नाही. अवधूत खूपच अवघड झालेलं आहे आता, त्याला घेऊन जायचं म्हटलं ना सांभाळणं खूपच हे. इथं खूप छान वस्तू होत्या, अगदी 10 रुपयापासून वस्तू होत्या. हळदी कुंकवाचं वाण म्हणजे फक्त काही भेटवस्तू नसते, ती एक शुभेच्छा असते, सौभाग्याची कामना, नात्यांमधली आपुलकी असते. पूर्वी साध्या गोष्टी दिल्या जायच्या, तिळगुळ, ऊस, बोरं, भुईमुग, हळदी कुंकू. आणि काय होतं ना, ह्या सीझनमध्ये शेतामध्ये भरपूर अशा भाज्या वगैरे निघाल्या जातात. मग एकमेकांना आहे ना त्या बानुळ्या म्हणून शुभेच्छा द्यायच्या पूर्वीचे लोक. पण आता आहे ना सध्या बांगड्या, ओटी भरण्याचं सामान देतात, स्टीलची भांडी, डबे, वाट्या, रोपटं किंवा छोट्याशा काही शोच्या वस्तू असतात किंवा एखादी गोष्ट जी आपल्या महिलांना उपयोगी पडेल, घरात उपयोगी पडेल ना, अशा वस्तू दिल्या जातात. असं काही नाही खूप महाग द्यायला हवं, फक्त ते मनापासून दिलेलं हवं. वाण घेताना शक्यतो मी काय करते, सगळ्या बायकांना उपयोग पडेल असं वाण घेते. सोपं, स्वच्छ, नीट पॅक केलेलं वाण असं जास्त सुंदर दिसतं ना. वाण घेताना मनात एकच भावना असते, समोरच्याच्या आयुष्यात सुख आणि समाधान यावं आणि मस्त ते बघितल्यानंतर छान वाटावं समोरच्याला पण. कारण हळदी कुंकू हा स्त्रीचा सन्मान आहे. वाण देताना आपण फक्त वस्तू नाही देत, तर आपला आदर, प्रेम, शुभेच्छा आणि आपुलकी असते. या छोट्याशा वाणातून नाती अजून घट्ट होतात आणि परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचते. आजकाल असं झालं आहे की मोबाईलमुळे कोणी कोणाशी घरात जरी असलं ना तरी बोलत नाही, मोबाईलवर बिझी असतं आणि इतका कोणाकडे वेळ पण नाही आहे की आता एवढं बसून निवांत वेळ घालवेल, कारण इतकं धावपळीचं जीवन झालेलं आहे. अशी वेळ पटपट जाते ना, समजतसुद्धा नसतं. आणि हेच ते दिवस असतात की सगळ्याजणी एकत्र येतात, कारण की आपलं कसं लेडीचं घरातच कामं वगैरे असतात, ज्याच्या त्याच्या कामामध्ये सगळेच बिझी असतात. हाच तो वेळ असतो की आपण थोडा तरी वेळ काढून आपल्या म्हणजे जीवनामधून थोडा का संसारातून वेळ काढून आहे ना छान हे करत असतो, तर भारी वाटतं मस्त.
ओढणी हरवून टाकले, आता बाबा शोधायला गेले. म्हटलं जाऊ दे आता, ते ना तिच्या घागऱ्यावरची ती येत पण नाही तो. तर गेलं मध्ये शोधायला, दिलं कामाला ना. हा बाबाला कामाला लावून दिलं. त्या जाळीमध्ये
काय?
ओढणी हरवली तिचीवाली.
ते बघा तिथे आहे का?
ती लाल कलरची बा बरं. कुठं म्हणते भाऊ? हळू हळू. हा हा, तीच आहे, तीच आहे. आणा. थोडासा आज राहिला. तर इकडे शेतकरी बसलेले असतात. छान फ्रेश भाजीपाला. युट्यूब चॅनल आहे माझावाला, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, रूपाली ब्लॉग.
रूपाली ओके, 100%.
चला मग. हा. चला थोडा आता भाजीपाला घेतला. तर विरा गेली तिच्या बाबांसोबत. का काही ना मला 10ला आहे ना.
तर इथे ना मी मार्केटमधनं भाजीपाला घेताना खूप छान वाटतं, मनाला समाधान, कारण की इथं आपले शेतकरी असताना थेट आहे ना शेतातनं काढलं की डायरेक्टली भाजीपाला इथं आणतात मार्केटमध्ये आणि एकदम ताजा भाजीपाला तुम्ही बघता व्हिडिओमध्ये, तर खूप छान आहे. आता इकडे शेतकरी बसले, त्या साईडला भरेकरी बसले, पण मी शेतकऱ्यांकडनंच घेत असते, त्यांनाही दोन पैशाची मदत होते आणि आपल्यालाही आनंद होतो की आपण छान ताजं फ्रेश खातोय, केमिकल वगैरे असं काही मिक्स केलेलं काही भाज्या वगैरे नाही आणि तो एक मनाला आनंद असतो. तुम्हाला असं गावाकडचं जीवन आवडतं की नक्की कमेंट करून सांगा.
चला आता खूप खुश असशील ना तू? चला जायचं आपल्याला. हा चला, जा पटकन, पळ पळला लवकर. इरेजर आहे का पाय ना, बाबाला विचार.
तर मला असं वाटलं मॉलमध्ये आलेलं असेल हळदी कुंकवाचं वाणाचं सामान, पण नव्हतं आलेलं. मग मला त्याच्यातली जी आवडली ना ती वस्तू मी घेऊन आली. तुम्हाला दाखवेलच पुढे मी काय घेतली. त्यानंतर पूजा वगैरे केली. घरी आल्यानंतर मुलांना थोडंसं दूध वगैरे दिलं आणि थोडा म्हटलं गुळाचा चहा करूया, कारण की बराच वेळ बाहेर होतो ना, तर मग थोडंसं गुळाचा चहा पिण्याची तलप आली होती, ते घेतलं मस्त छान. आणि भाजीपाला इथं निवडायचं काम चाललं आहे, तर तोपर्यंत शिवचं आहे ना असं बरण्या वगैरे खेळायचं काम चाललं आहे, म्हणजे असं उचलायचं, नाटकं करायचे काहीतरी आणि बरण्या अशा एका एक रचून हे करायचं. म्हटलं हा फोडून पण टाकेल, तसं इतकं अवघड झालेलं आहे ना तो, पण कसा उद्योग करतोय. त्यानंतर म्हटलं आता भाजीपाला निवडूया, तर विराज चाले आई पटकन आवर, आपण व्हिडिओ शूट करू असं म्हणून. तर इथे वाण घेताना ना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मी नेहमी वाण घेताना ना स्टीलचं काचेचं असं घेत असते. तिथे एक उलटणी घेऊन आली मी. तर उलटणीचं स्टिकर काढताना किंवा कुठल्याही स्टीलची वस्तूची स्टिकर काढताना ना थोडं शक्यतो गरम करायचं, म्हणजे स्टिकर इझिली निघून जातं. खूप छान टीप आहे, नक्की वापरून बघा. त्यानंतर म्हटलं आज आहे ना मेथीच्या भाकरीच करूया. तर तांदळाचं, बाजरीचं आणि गव्हा याचं पीठ घेतलं, डाळीचं थोडंसं, आणि असं घट्ट पीठ मळून घेतल्यानंतर आहे ना छान भाकर लाटल्या जाते. बघा मी लाटते ना तशा पद्धतीने, एकदम पोळीचं असं तसं घट्ट मळायचं, छान होते आणि हातावर पण अलगद निघायला जाते भाकर, तर मस्त होते. सगळ्या बाजूने व्यवस्थित प्लेन लाटली जाते पोळीसारखी आणि खूप टेस्टी होता त्या भाकरी, नक्की करून बघा. झाले माझ्या आता भाकरी करून जेवण वगैरे झाले आमचे. तर हे कंटेनर मी घरासाठी आणले आणि वाणासाठी ना काचेच्या बरण्या आणल्या, दाखवतो तुम्हाला. तर काचेचे एक स्टीलचं आपली जशी आहे ना किंवा काही उपयोग पडेल असं काही पण आपण घेऊ शकतो, रोपटं वगैरे किंवा काही वस्तू, फक्त प्लॅस्टिकच्या वस्तू घेऊ नका. ते मला दंड्यांकडनं भेटलं, छानसं असं गिफ्ट भेटलं.
इरेजर आहे का? रॉकेट सारखी इरेजर आपल्या काळात होतं बरं असं काही. आता बघ इरेजर बिरेजर काही ते काय शार्पनर डबीचं का? मस्त आहे शार्पनर पण छान आहे, मस्त ना डबे डबेसारखंच आहे. काय नाही गेलं आणि काय नाही.
कचरा टाकायला.
बा, अजून एक शार्पनर आहे असं. हां, कचरा बिचरा त्याच्यात सगळं टाकायला बरं आहे, ते कचरा बाजूला होणार नाही म्हणून चांगलं आहे.
तर मी पण आहे ना प्लॅस्टिकचे एक दोन वेळेस घेतलं होतं लग्न झाल्यानंतर. मला भरपूर मम्मी, मावशी त्यांनी का आणि आपले जे मोठे लेडीज वगैरे असतात त्या सगळ्याच आम्ही म्हणे की ना घेऊ नको, प्लॅस्टिकचं चांगलं नसतं मानामध्ये दिलेलं. त्यामुळं मी आता इथून पुढे ना काचेचं किंवा स्टीलचंच घेत असते.
आजपर्यंत आपल्या जर घरगुती ब्लॉग आवडत असेल छान मराठी ब्लॉग तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि असे छान छान ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईल, जेवढं काही माझ्याकडे आहे किंवा काय. आता भरपूर आता मी तुम्हाला दाखवलं म्हणजे आहे भरपूर ठिकाणी कार्यक्रम असतात, पण मला जाणं शक्य नाही मुलांमुळे. त्यामुळं घरात जेवढं काही होईल किंवा जे माझ्याकडे नॉलेज आहे किंवा ज्या माझ्याकडे चांगल्या गोष्टी त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल इथून पुढे पण. छान छान तुमच्याकडे पण काही असेल तर मला ते पण सांगत चला, म्हणजे मलाही छान म्हणजे अजून माणसाला अपडेट होतं, अजून माहिती होते चांगल्या गोष्टी. मी नक्की त्याचं म्हणजे चांगलं असेल ते अनुकरण करण्याचा प्रयत्न करेल. तुमचा हळदी कुंकाचा कसा अनुभव आहे काय मस्त छान मला तो पण शेअर करा. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.